मुंबई दादर येथील रवींद्र नाट्यगृह येथे चंद्रशेखर सांडवे प्रतिष्ठानतर्फे आयोजित सांस्कृतिक कलादर्पण दोन हजार पंचवीस गौरव सोहळा कार्यक्रमात एबीएस मराठी News येथे रिपोर्टिंग करणारी गायत्री ज्ञानेश्वर पाटील हिला रजनी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. एबीएस News मराठी संपादक राहुल शिरसाट यांच्या मार्गदर्शनात रिपोर्टिंग करणारी युवती गायत्री ज्ञानेश्वर पाटील ही गेल्या अनेक महिन्यांपासून संपादक राहुल शिरसाट यांच्याकडे रिपोर्टर म्हणून काम करीत असून अतिशय संवेदनशील क्राईम यासह विविध भागात जाऊन प्रत्यक्ष जीवाची पर्वा न करता रात्रंदिवस आपला जीव धोक्यात घालून बातमी संकलित करीत होती. याची दखल चंद्रशेखर सांडवे प्रतिष्ठानच्या वतीने घेण्यात आली. तर गायत्री पाटील या युवतीस सांस्कृतिक कलादर्पण सोहळा दोन हजार पंचवीस गौरव रजनी पुरस्काराने मुंबई दादर येथील रवींद्र नाट्यगृह या ठिकाणी गौरव रजनी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यासाठी तिला एबीएस News मराठी संपादक राहुल शिरसाट, संपादिका माया शिरसाट यांचे मोलाचे असे मार्गदर्शन लाभले. तर या प्रसंगी या ठिकाणी प्रामुख्याने गायक आदर्श शिंदे, प्राजक्ता माळी, विजय गोखले व सर्वच चित्रपटसृष्टीतील कलाकारांच्या उपस्थितीत तिला हा पुरस्कार देण्यात आला.
हॅलो, नमस्कार. मी पंढरीनाथ कांबळे. ए बी एस न्यूजच्या गायत्रीला आमच्या आज इकडे पुरस्कार मिळालेला आहे. सो खूप धन्यवाद. तुला तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. All the very best.
नाव काय तुझं?
गायत्री ज्ञानेश्वर पाटील.
अ, कुठे राहतेस?
अ, नकाने गाव.
अ, तुला जो हा अवॉर्ड मिळाला तर तू कोणाचा आभार मानतेस?
अ, मी ए बी एस News चॅनलचा आभार मानते and Rahul श शिरसाट sir and Maya Shirsat ma'am.
काय वाटतं तुला की पत्रकारिता मुलींनी करायला हवी का?
हो, नक्की करायला हवी. अ, पत्रकारीमुळे मुलगीचं पण अ, नाव मोठं होते आणि मुलगी काय हे पण कळते की मुलगी सगळं काही करू शकते.
ओके.